नमस्कार, मार्केट मराठीमध्ये मी Ajay तुमचं सर्वांचं हार्दिक स्वागत करतोय. आपण बघतोय निफ्टी बँक निफ्टीसाठीचं विश्लेषण, ठीक आहे. त्याचबरोबर उद्यासाठीचं इंट्राडे ट्रेडिंग सेटअप. चला तर मग सुरू करूया. मार्केटमध्ये आपल्याला म्हणू शकतो बजेटचा विषय झाला, त्याच्यानंतर जवळपास मार्केट थोडाफार का असं हे रिकव्हरीच्या विषयाला होतं, परंतु आता आपण म्हणू शकतो परत एकदा मार्केट खाली आलेलं आहे, हे लक्षात असू द्या. आता हे जे खाली आलेलं आहे, एकतर आपण म्हणू शकतो ही जी रेंज होती, मी जी मधली लेवलला ब्रेकआउट होता, या ब्रेकआउटनंतर हा आलेला तो करंटमध्ये निफ्टी बँकला आपण म्हणू शकतो सुद्धा रिटेस्टला मार्केट खाली आलं असं आपण म्हणू शकतो. भले ते थोडंफार आपण म्हणू शकतो टॉप लाईक निगेटिव्ह पॅटर्न बनून का असणार, परंतु मार्केट थोडंफार पुलबॅकमध्ये आलेलं आहे हे नक्की. परंतु उद्या जर मार्केट एकोणपन्नास हजारच्या खाली कुठेतरी होल्ड करत असेल आणि आजच्यासारखी सेलिंग उद्या जर बघायला मिळत असेल तर परत एकदा निफ्टी बँक जी आहे आपल्याला ह्या रेंजमध्ये मित्रांनो बघायला मिळू शकते. ती रेंज आहे आपली कोणती, अठ्ठेचाळीस पाचशे ते जवळपास एकोणपन्नास हजार या पाचशे पॉईंटची जी रेंज आहे जिथे मार्केट आधी अडकलेलं होतं, त्यानंतर जवळपास इथे जवळपास इथे सेलर्सनी थोडाफार आपण म्हणू शकतो प्रेशर लावायचा प्रयत्न केला पण असफल राहिले. त्यानंतर ही मुवमेंट आली आणि त्याच्यानंतर आत्ता जे आलं हे थोडंफार आपण म्हणतो म्हणू शकतो एन पॅटर्न अधुरा झाला आहे. जर थोडंफार उद्या काय एक्सपेक्ट करू शकतो, एकतर ही आजची जी रेड कॅन्डल आहे याच्या आतमध्ये कुठेतरी ग्रीन कॅन्डल होऊ देत, मग कुठेतरी थोडंफार ग्रीन कॅन्डल होऊन थोडंफार रिकवर करण्याचा प्रयत्न ह्या लेवलचा एक पॅटर्न आपण एक्सपेक्ट करतो उद्यासाठीचं. परंतु जर लेवल तुटली आणि एकोणपन्नास हजारच्या खाली होल्ड झालं तर डेफिनेटली आपल्याला अजून एकदा काय म्हणू शकतो सेलिंग जे आहे हे कंटिन्यू होताना बघायला मिळू शकते, हे लक्षात घ्या. आता इंट्राडेचा विचार केला, मार्केट ओपनिंगवरती सगळं अवलंबून आहे आणि त्याचबरोबर ट्वेंटी फाय मुव्हिंग ॲव्हरेजचा विषय, ठीक आहे. आता twenty five moving average की मुव्हिंग ॲव्हरेज आहे आपला, जे नेहमी मी हा ॲव्हरेज तुमच्यासमोर आणतो आणि प्रत्येक टाईम फ्रेमवरती या ॲव्हरेजचा किती व्यवस्थित आपल्याला काय बघायला मिळू शकतो, एक आउटपुट जो आहे पॉझिटिव्हली कसा बघायला मिळतो तुम्हाला मी नेहमी सांगण्याचा प्रयत्न करतोच आहे, ठीक आहे. त्याचबरोबर आता बाईंगचा विषय म्हटला तर लक्षात घ्या ओपनिंगवरती अवलंबून आहे. जर ओपनिंग ह्याच रेंजमध्ये आली एकोणपन्नास हजार पाचशे ते एकोणपन्नास हजार दोनशे ही जी रेंज आहे ही नो ट्रेडिंग झोन म्हणून तुम्ही ॲड करा आणि इथे ओपन होऊन जर वरच्या दिशेने जात असेल तर लक्षात घ्या एकोणपन्नास पाचशेच्या वरती सुरुवातीच्या पंधरा मिनिटात जर मार्केट टिकलं मग थोडंफार तुम्ही कॉल बाय करण्याचा विचार करू शकता, फ्युचर बाय करण्याचा विचार करू शकता, परंतु टार्गेट एकोणपन्नास आठशे ते एकोणपन्नास नऊशेपर्यंत घेण्याचा प्रयत्न करू शकता. परंतु जो ट्रेंड आहे जो सध्या तीन चार दिवस कंटिन्युअसली चालू आहे जो सेलिंगचा, लगेच सेल करायचं आहे का, जर साईडवेज ओपन होऊन जात असेल तर एकोणपन्नास दोनशेच्या खाली लगेच सेल करा, पण एकोणपन्नास हजारचं हे पहिलं टार्गेट बुक करा, हे लक्षात घ्या, ठीक आहे. ह्याच्या खाली टिकत असेल तर मग अठ्ठेचाळीस आठशेचं दुसरं टार्गेट आहे, हे पहिलं टार्गेट, हे दुसरं टार्गेट आणि त्याच्या खाली अठ्ठेचाळीस पाचशेचं हे तिसरं, हे तीन टार्गेट्स आहेत बॅक टू बॅक तुम्हाला बघायला मिळू शकतात. गॅप डाऊन झालं तर एकोणपन्नास हजारच्या खाली होल्ड करताच सेल करा, अन्यथा सेल करू नका. जर एक गॅप डाऊन झालं, किती पॉईंट गॅप डाऊन ओपन होणं गरजेचं आहे लक्षात घ्या. एकोणपन्नास हजार दोनशेच्या खाली कुठेतरी गॅप डाऊन ओपन झालं, मग एकोणपन्नास हजारच्या खाली कुठेतरी होल्ड करता सेल करा, अन्यथा करू नका. थोडाफार वेट करा आणि मग थोडंफार काय म्हणू शकतो आपण निर्णय घेण्याचा प्रयत्न निफ्टीमध्ये तुम्ही करू शकता. त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे मित्रांनो, आपले सबस्क्रायबर्स खूपच कमी आहेत आणि ते थोडंफार वाढवण्याचा विषय आहे. म्हणजे जवळपास आपली जी फॅमिली आहे थोडीफार ग्रो करायचा विषय यूट्यूब फॅमिली, सो त्यासाठी सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. आणि तुम्ही खूप सदस्य बघता, सबस्क्राईब करत नाही, प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपलं मराठी चॅनल आहे हे सगळ्यात जास्त पुढे जाऊन देत, हजार दोन हजार सबस्क्रायबरचा टप्पा प्लीज असाच पार करून द्या जरा, हे सगळं तुमच्यावरती आहे. ठीक आहे. त्याचबरोबर आपण निफ्टीचा विषय करूया. निफ्टीने सध्या आपण म्हणू शकतो एक चांगली खालच्या दिशेने मुसंडी मारलेली आहे सेलिंगच्या दृष्टिकोनातून आणि जो लेवल होता त्याच्यावरती टिकण्याचा होता ती लेवल आज तोडलेली आहे आणि तोडल्यानंतर किती पोटी एक आजच्या दिवसात तुम्हाला एक तीनशे पॉईंटची का असं एक छोटीशी आपण छोटी म्हणू शकत नाही, तीनशे पॉईंट निफ्टीला खूप झाले, खूप मोठी रॅली आपल्याला बघायला मिळाली. ठीक आहे. त्यानंतरचा सब स्टॉप आहे तो आपला हाच लो आहे, हे लक्षात घ्या. आता उद्या एक्सपर्ट तेच आहे, एकतर ह्या मोठ्या कॅन्डलच्या आतमध्ये कुठेतरी ग्रीन कॅन्डल बनेल आणि त्याच्यानंतर थोडंफार लिफ्ट करण्याचा प्रयत्न होईल, परंतु तसं झालं नाही आणि तेवीस हजारच्या खालीच होल्ड झालं मग डेफिनेटली आपल्याला सेलिंगसाठी सेलिंगशिवाय काय आपल्याला पर्याय नाही आहे आणि खालचे लेवलचे आपल्याला आरामात बघायला मिळू शकतात, हे लक्षात असू द्या. ठीक आहे. मग आपण काय एक्सपेक्ट करू शकतो? सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुम्ही आर एस आय बघितला तर आर एस आय कसं आहे, आर एस आय जर तुम्ही इथे बघितलं ह्या लेवलच्या आसपास आणि तोच आर एस आय तुम्ही इथे बघितलं काय बसते, आर एस आय थोडंफार रायझिंग आपल्याला बघायला मिळते ह्या रेंजच्या आसपास. इथेच बघितलं तर पंधरा मिनिटावरती थोडंफार आपल्याला काय म्हणू शकतो डायव्हर्जन्स देण्याचा प्रयत्न करतोय. ठीक आहे. मग जवळपास सेलिंगमध्ये तेवढी फार ताकद जी आहे तेवढी फार वाजलेली नाही असं आपल्याला थोडक्यात आर एस आय एक सूचित करण्याचा प्रयत्न करतोय. सो आपण काय करू शकतो, बाईंग आहे ना हे स्ट्रिक्टली तेवीस हजार दोनशेच्याच वरती होईल निफ्टीमध्ये, हे लक्षात घ्या. तेवीस हजार दोनशे हा मॅजिकल नंबर आहे आणि ह्याच्यावरती होल्ड करताच, आता मॅजिकल अर्थात असं काही नाही, परंतु ते रेंजच महत्त्वाची आहे आणि तेवीस दोनशेच्या वरती होल्ड करताच बाय करा, अन्यथा बाय करू नका. आणि त्याचनंतर जर सेलिंगचं म्हटलं तर तेवीस हजारच्या खाली टिकताच सेल करा. गॅप डाऊन झालं तर किती पॉईंट गॅप डाऊन ओपन होतं ते गरजेचं आहे. जर तेवीस हजार नऊशे पन्नास म्हणजे जवळपास इथे कुठेतरी गॅप डाऊन ओपन झालं आणि इथून टिकून जर खाली जात असेल तर मग त्याच्यामध्येच हात धुवून घ्या त्या ट्रेंडमध्ये आणि मग तिथेच पाच पंधरा मिनिटाच्या टाईम फ्रेममध्ये एक ते बावीस नऊशे किंवा बावीस आठशे पन्नास इथपर्यंत मुवमेंट थोडंफार बघायला मिळू शकते, हे लक्षात असू द्या. परंतु जवळपास गॅप डाऊन ओपन झालं आणि इथे होल्ड केली पाहिजे पाच मिनिटाची कॅन्डल आणि पुलबॅकमध्ये उचललं, मग त्या पुलबॅकमध्ये जर निघत असेल थोडंफार ह्या लेवलला तर लक्षात घ्या, पहिली पाच मिनिटाची कॅन्डल बघा, जर तिचं हाय तुटत असेल तर डेफिनेटली कॉल बाय करा, त्याच कॅन्डलच्या खाली असेल टाका, मग थोडंफार या पुलबॅकमध्ये थोडंफार वीस पंचवीस पॉईंट घेण्याचा प्रयत्न करू शकता. समजले का निफ्टी बँक निफ्टी अनालिसिस समजलं असेल तर लाईक कमेंट शेअर जसं सांगितलं सगळ्या गोष्टी करा प्लीज, सबस्क्रायबर्स आपले वाढवायचे आहेत. इथं तुमची मी रजा घेतोय, धन्यवाद.